भीमराव धोंडे साहेब तुम आगे बढ़ो, भीमराव धोंडे साहेब तुम आगे बढ़ो. महेश कारखाना, महेश कारखाना. बांधवांनो, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर महाराष्ट्रामध्ये नागपूरला एक आंदोलन चालू आहे. रात्री उशिरा राज्याच्या प्रमुखांनी त्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधी आणि शिष्टमंडळाला बोलून घेतलं. त्याच्या उलट दिशेने बीड जिल्ह्यामध्ये पंधरा हजार सभासद शेतकऱ्यांच्या कारखान्याचं लायसन रद्द केलं जातंय आणि त्यासाठी एका माजी आमदाराला जिल्हाधिकाऱ्याच्या दारामध्ये आंदोलन करावं लागतंय. ही आपल्या बीड जिल्ह्यावर आलेली शोकांतिका कशामुळे आली, तर त्याचं कारण यापूर्वीच्या अनेक वक्त्यांनी सांगितलंय. कार्यकारी संचालक काळे साहेबांनी कारखान्याचं जे काही इतिवृत्तांत आहे तो सांगितलाय. राम खाड्यांनी कशा कशा प्रकारे लायसन रद्द केलंय ते सांगितलंय. वकील साहेबांनी राजकीय तडजोडीचा अभ्यास या ठिकाणी लटपटे साहेबांनी मांडलाय आणि अजय दादांनी त्याचा सगळा सार काढलाय. बांधवांनो, धोंडे साहेब शेतकऱ्यांचे नेते आहेत, शिक्षण महर्षी आहेत, सहकार महर्षी आहेत, रस्ते महर्षी आहेत आणि शेवटचा एक शब्द आहे बघा, संयमाचा सागर. अरे नरड दाबलं ना बिट्या, फार नरड दाबलं ना. लायसन रद्द केलं म्हणजे काय, नरड दाबून खून केला. पंधरा हजार शेतकऱ्यांच्या सभासद असलेल्या आणि त्या मतदारसंघातील कार्यक्षेत्रामध्ये नऊ ते दहा लाख मेट्रिक टन ऊस शिल्लक असलेल्या कारखान्याचं लायसन रद्द करणाऱ्याला लाज कशी वाटली नाही? हा प्रशासनाचा फार मोठा चुकीचा निर्णय आहे. आपल्याला ही वज्रमुठ आवळावी लागणार आहे. तुम्ही यापूर्वी बघितलंय, मी सुरेश धसांना डायरेक्ट सांगतो, अण्णा राजकारण हे ऊन सावलीचा खेळ आहे. दोन हजार चौदाला तुम्ही पडलात, जिल्हा परिषदला सुद्धा तुमचा पराभव झाला. धोंडे साहेब आमदार झाले, त्याच्यानंतर बाळाकाका आमदार झाले, त्याच्यानंतर तुम्ही झालात. उद्याचा कोण होईल हे तुम्ही सुद्धा सांगू शकणार नाही. राजकारणामध्ये खुन्नस चांगली नाही. तुम्ही म्हशीच्या तबेल्यात होतात, माझा मित्र सुरेश सांगत असतो, पण म्हशीच्या तबेल्यातून आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे तुम्ही ताईच आहेत म्हणून चालता. मग पंधरा हजार शेतकऱ्यांचा सभासदांचा कारखाना असलेला ज्याचं लायसन तुम्ही रद्द करता, काय तुम्हाला शिरूर तालुक्यामध्ये लायसन एक शिल्लक होतं ना, रामकृष्ण बांगर साहेबांनी त्या टायमाला एक कारखाना काढला आणि त्याचं नाव तिथे एक बोर्ड लावलेला मला आणखी दिसतो पाडळी फाट्यावर. तो जर कारखाना तुम्ही चालू केला असता तर शिरूर तालुक्यातलाही बराचसा भाग तुम्हाला मानायला लागला असता. पण तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्हाला पाय कुणीतरी सांगितलंय की तुम्हाला असलं तर जमतंय आणि तुम्हाला नसलं तर तुम्ही दुसऱ्याच्या नरडीचा नकच डायरेक्ट नख देणार. असं करू नका, कारण तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्ही बघितलंय किती कार्यकर्ते तुम्हाला सोडून गेले होते. स्वजलधारासारख्या योजना तुमच्या काळामध्ये कार्यकर्त्यांनी एकच योजनेचा फोटो सगळ्या तालुक्यातल्या गावाला फिरला होता. रस्त्याची दुरवस्था होती. साहेबांना रस्ते काय म्हणले, रस्ते सम्राट म्हणून साहेबांना बोललं जातं. कशामुळे बोललं जातं? अरे ज्या गावांनी मतं दिलेत का नाही हे कधी विचारलं नाही. त्या गावांना पक्क्या डांबरीने जोडलं गेलं. त्या बेदरवाडीने कधी मतं दिले का नाही हे सुद्धा कधी विचारलं नाही. त्या गावाला त्या पक्क्या डांबरीने राजकारण करण्यासाठी साहेबांनी खूप मोठा दिलासा या मतदारसंघामध्ये दिलेला आहे. जलजीवन तर जाऊ द्यावं, स्वजलधारासारखी योजना, जलजीवन ते स्वजलधारासारखी योजना मी सांगितलंय, पाणी पुरवठ्यामध्ये एकाच योजनेच्या टाकीचा फोटो सात योजनेच्या बिलाला होता त्यावेळेस. आणि तो कार्यकारी अभियंता काय म्हणन म्हणून त्याला डायरेक्ट मारण्याची धमकी दिली होती. याचा मी साक्षीदार आहे, कारण तुमचा पहिल्यांदा कार्यकर्ता मी होतो धोंडे साहेबाचा नव्हतो, दुसऱ्यांदा कार्यकर्ता मी तुमचाच होतो धोंडे साहेबाचा नव्हतो. पण पंकजाताईंनी तुम्हाला पुन्हा एकदा दोन हजार चौदा नंतर जी जीवनताई दिली आणि तुमच्यावर जे अमृत शिडकिले हे याच्यामुळे नाही की तुम्ही दुसऱ्याच्या नरडीचा घोट घ्या आणि तुम्ही स्वतः सेफ राहा. तुम्ही या कारखान्याच्या लायसन्ससाठी धोंडे साहेबांना फोन करा. विधिमंडळात तुम्ही प्रतिनिधी आहेत, केंद्र सरकार भारतीय जनता पार्टीचे, साहेबांनी कोणत्या पार्टीचे आम्हाला माहितच नाही. पार्टी आमची पार्टी शिट्टी, त्यामुळे आम्ही शिट्टीचे. पण तुमचं दायित्व आहे, तुम्ही धोंडे साहेबांना फोन करावा आणि राज्याच्या प्रमुखांना घेऊन जाऊन दिल्लीमधून हे लायसन्स स्थापित करून आणून जाऊ. तुमचा सुद्धा आम्ही त्या कडा कारखान्यावर स्वागत करू, कारण तुम्ही दोन वेळेस ते कारखाना कोणत्या तरी एका कंपनीच्या माध्यमातून चालवलाय. पण हे खुनशी राजकारण जिल्ह्यातलं बंद करा, नाहीतर येणारा काळ हा तुम्हालाही माफ करणार नाही. आणि ज्यांनी हाक मारली तर दहा हजार लोक या जिल्हा कचेरी समोर आले, त्या धोंडे साहेबांचा थोडा मान सन्मान जपा. धोंडे साहेब चौथी पास नाहीत, वकील साहेब वकील आहेत ते, आणि चार टर्म त्यांनी आमदारकी केली, त्यांचं पन्नास वर्षाचं राजकीय कारकिर्दीचा अभ्यास आहे. आपल्यासारख्या माणसांनी त्यांची बरोबरी केली नाही पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये साहेब, आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण उपोषण केलंय आणि कडू काय, कडूपेक्षा आपण जास्त कडू.
जे कडू नागपुरात बसले होते त्यांच्यापेक्षा जास्त कडू आहेत. फक्त मान सन्मानाने कुणाच्या भावना दुखविण्याचा आम्हाला अधिकार नाही असं समाजामध्ये वागताना मराठा, धनगर, माळी, तेली, तांबोळी, साळी, कोळी, वंजारी या सगळ्यांना घेऊन जाऊन राजकारण होतं. आणि ते गुण धोंडे साहेबानंतर, आपले मुंडे साहेबानंतर धोंडे साहेबात आहेत, म्हणून धोंडे साहेबासोबत आम्ही काम करतो. त्यामुळं येणाऱ्या काळात एक उग्र प्रकारचं आंदोलन, आत्मघातकी आंदोलन करू, कुठेही रस्ता रोको करू. अहो ते साखर संघ पळून जाईल हो, साखर आयुक्त कार्यालय पळून जाईल, इतकी त्यांची बेजारी करून टाकू. परंतु त्या अगोदर त्यांना हा इशारा आहे की आपण जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून हा तोडगा काढावा. येणाऱ्या काळात या शेतकऱ्यांचं हित या माध्यमातून जोपासलं जाईल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण बहुसंख्येने, हजारोच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साहेबांनी दिलेल्या हाकेला हो म्हणून या ठिकाणी आलात. आपले सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.